पाहिजे पाणी किडचं नको.
नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे. हर्षलरावांसारखे पती जन्मजन्मी.
अरे वा वा वा.
शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण.
मला अंडर प्रेशर तयारी करायला लागते. Bye bye.
Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि काल झालं लग्न, आज आहे Reception, कथा, सगळं काही. तर आजचा दिवस पण खूप बिझी असणार आहे. तर आता सगळ्यात पहिले सकाळ झाली, आम्ही उठलो, फ्रेश झालो, खूप गप्पा गोष्टी सगळं काही होतात सकाळी उठून. तर आता नऊ सव्वा नऊ वाजता आहेत आणि नानोऱ्याची वेळ झालेली आहे. आमच्याकडे जे काही रीती रीतिरिवाज रिच्युअल्स असतात ते सगळं रोज सुरू होतं आणि ते सगळं काही तुमच्याशी मी जेवढं पॉसिबल होईल तेवढं शूट करून शेअर करते आहे. तर तुम्हाला व्लॉग्स कसे वाटत आहे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खूप सारे काल गेम्स वगैरे पण खेळले आम्ही. कालचा व्लॉग तर मला खूप जास्ती आवडला. म्हणजे ह्या व्लॉगसोबत ना ह्या सगळ्या मेमरीज पण माझ्यासोबत कलेक्ट होत आहेत आणि माझ्यासोबत त्यांना पण, म्हणजे नेहमीसाठी त्यांच्या मेमरीज इथे राहील की ते कधीही जाऊन बघू शकतात. आता ना दिवसभरात पहिले तर न्हानोरा होईल, त्यानंतर कथा, मग संध्याकाळी Reception. तर जे काही होतं ते तुमच्याशी मी पूर्ण व्लॉगमध्ये शेअर करते. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे.
थंड पाणी पाहिजे. गरम आहे ना? हो, हे कानातलं बाहेर असं टाकत
तसं सांगायचं ना, काढायचं
काढायचं येते आता. टाक किती टाक.
एवढं खोबरच नाही घ्यायचं, खोबरं एक तुकडा घ्यायचा आणि पाणी टाकायचं.
आता मी टाकू देऊ का?
नको नको म्हणते. कान करणं असं.
ठीक आहे, मी असं असतं.
आता जे कानात तर गेलं पाहिजे, तोंडावर पडत नाही. पडू दे तोंडात टाका.
पाच
पाच पाच टाक. पाच.
पाणी भरपूर आहे आपल्याकडे, मोठी मोठी टाका.
तोंडातच चाललं.
नाही, तो तोंड असा आडवा करून राहिला म्हणून चाललं, तसंच ठेवून
त्याच्या कानात नाही चाललं. घे. टाक पाणी त्याच्या.
खुर्चीवर उभं व्हा नाही तर एक जण.
थांब थांब, कळसाचं पाणी घेऊन त्याच्या. कळसाचं पाणी टाक. गडबत गडबत.
थंड टाकून राहिलं का? थरथर कापून राहिलं.
नाही रे, गरम आहे ना.
थंड आहे ना रे.
ते गरम आहे त्या बकेटीत मग पिंक वाले.
आता नाव घ्या आणि चालले जा आपण.
सांग मावशी नाव सांग.
पाठावर होऊन जा. मला सांगा
बायकोचं नाव मावशी सांगा ना.
बस.
याच्यावर तुम्हाला
सांगा आता नाव.
सांगा मग.
काय रे कोणतं सांगू आता?
मला नाही
बाथरूम जाऊन आंघोळ करू आता. सांग ना बहीण.
आपल्याला
सांगून दे.
नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे.
हा.
हर्षलरावांसारखे पती जन्मजन्मी मिळावे.
अरे वा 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 वा, छान सांगितलं.
वा वा वा.
कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून. पूजाचे नाव घेतो आजपासून.
अरे वा, छान. जा आता.
सिद्ध्यर्थं पूजितो यसुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः. सर्वमंगलमांगल्ये नमोस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषाममङ्गलम्. येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलायतनो हरिः. तदेव लग्नं दिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते गृहं स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः येषामन्त्यवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः. विनायकं गुरुं धानुं ब्रह्म विष्णु महेश्वरः सरस्वती प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये.
अरे उठ- चार चौघात बसलं पाहिजे, चाललं पाहिजे.
आणि आता आम्ही रेडी झालेलो आहे Receptionसाठी. ॲक्च्युली आज दिवसभर मी काही शूट घेतला नाही.
बस आज दिवसभर एवढंच काम आहे, रेडी होणे आणि आराम करणे.
हो, आज आम्ही दिवसभर आराम केला कारण ना काही काम नव्हतं घरात, कथा होती, थोडासा थोडा जेवढा होईल त्यांचा शूट घेतला. आम्ही रेडी पण झालो नव्हतो. आम्ही अराउंड साडेतीन चारला आंघोळ केली, त्यानंतर जेवण तर सगळं काही खूप लेझी लेझी झालं, त्यामुळे काहीच शूट घेतला नाही.
थांबलो वाटतं दोन मिनिट.
आणि आता पण काय असं फार नसणार आहे शूट घ्यायला, पण माझा काय लुक आहे तुम्हाला मी दाखवते माझ्या ब्लॉगमध्ये. मी लाचा घातलेला आहे आणि बस जे काही छोटं मोठं राहील, एक घरीच Reception आहे. तर मग आता जे काही आज संध्याकाळचं Reception होईल ते मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दाखवते.
नाही, Reception वरात करणार.
<laughs> रोशनच्या लँग्वेजमध्ये वरात पंगत आहे. आणि आता रोशन रेडी होतो आहे, मी रेडी झाली. आणि सगळ्यात मोठं टेन्शन जे अनायाला घ्यायचं असतं ना ते नाही आहे. आता ती सगळ्यांशी फ्रेंडली झाली ना, ती आता कोणाकडे पण जात आहे, त्यामुळे मी एकदम फ्री आहे, मस्त लाचा बिचा घालून फिरत आहे. तर माझा लुक आता दाखवायसाठी मला माझ्या भावाला घेऊन जावं लागेल की माझा व्हिडिओ घेऊन दे. आणि आता मी आलेली आहे लॉनमध्ये आणि मी सगळं झाडत आहे लॉन. <laughs> आणि आज ना आम्ही सगळ्यांनी खूप सिम्पल लुक केलेला आहे, कारण तीन चार दिवस झाले तयारी करून करून आम्ही कंटाळलो आहे. तर मी हे माझ्या हातानेच छोटं मोठं जे काही मेकअप करता येईल ते केलेलं आहे. आणि हा आमचा सेटअप आहे आज Receptionचा. हे आमचे घरातलेच गेस्ट रेडी झाले सध्या. नानो हे
ये थांब थांब. करायचं का हे बघ, असं डान्स करायचं.
नानू बाय बाय कर नानू, बाय बाय.
नानू बाय करून दे त्यांना.
Bye
bye bye बाळा इथे खेळू खेळू कर.
bye.
नानू हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हे बघ, हे बघ, हे बघ. हे बघ नानू, नानू हे बघ, हे बघ, माझ्याकडे बघ. नानू नानू. चला.